श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या आहे अठ्ठावीस जुलै, वार सोमवार आणि श्रावण महिन्यातील हा पहिलाच सोमवार उद्या असणार आहे. श्रावण महिना हा अतिशय पवित्र पावन असा महिना मानला जातो आणि हा महिना भगवान शिवांना समर्पित आहे. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी व्रत केलं जातं आणि भगवान शिवांची पूजा, सेवा, आराधना केली जाते. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या श्रावणी सोमवारांचं व्रत केल्यामुळे, भगवान महादेवांची पूजा सेवा या दिवशी केल्यामुळे भगवान महादेवांच्या कृपेने सर्व भक्तांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. अशा व्यक्तींच्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख दूर होतात आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तसंच त्यांच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. भगवान महादेवांचा विशेष कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये या पृथ्वीतलावर शिवतत्व हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत झालेलं असतं आणि अशाच या काळामध्ये आपण जर भगवान महादेवांची पूर्ण मनोभावे सेवा केली, पूजा केली आणि त्यासोबत काही महत्त्वपूर्ण उपाय केले तर त्याचे आपल्याला अगणित पटीने पुण्यफळ हे मिळत असते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना भगवान महादेवांच्या कृपेने पूर्ण होत असतात. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या पहिल्या श्रावणी सोमवाराला अतिशय विशेष खास महत्त्व आहे आणि म्हणूनच या दिवशी भगवान महादेवांची पूजा सेवा करण्यासोबतच आपल्याला काही खास उपाय हे सुद्धा करायचे आहेत, जेणेकरून महादेवांची कृपाही आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकट, समस्या, दारिद्र्य दूर होईल आणि आपल्या सर्व इच्छासुद्धा पूर्ण होतील. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे की जो उद्या आपल्याला पहिल्या श्रावणी सोमवारी करायचा आहे. मग भलेही तुम्ही श्रावणी सोमवारांचा उपवास करा किंवा नका करू, पण हा एकवीस तांदळांचा अतिशय प्रभावी उपाय जो शिवमहापुराणामध्ये सांगितलेला आहे तर हा उपाय तुम्ही उद्या नक्की करा. उद्या पहिल्या श्रावणी सोमवारी हा उपाय जर तुम्ही केला तर यामुळे तुमच्या घरातलं दारिद्र्य दूर होईल, तुमची अडलेली कामं पूर्ण होतील, तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, कर्जमुक्ती होईल, तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, समस्या, दुःख, दारिद्र्य दूर होऊन तुमच्या घराची भरभरून प्रगती होईल, तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी येईल, तुमच्या घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतील आणि तुमच्या घराची भरभराट होईल. तर असा हा एकवीस तांदळांचा अत्यंत प्रभावी उपाय उद्या आपल्याला कसा करायचा आहे, केव्हा करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणून ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्हीसुद्धा हा उपाय उद्या नक्की करा. भलेही मग तुम्ही श्रावणी सोमवारचा उपवास करा किंवा नका करू, पण हा उपाय तुम्ही नक्की करा. आणि हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत केव्हाही करू शकता. आणि शक्यतो उद्या श्रावणी सोमवाराला तुम्हाला शिवमंदिरामध्ये जाऊनच हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर शिवमंदिरामध्ये जाऊनच तुम्ही हा उपाय करा. आणि जर शिवमंदिरामध्ये जाणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय घरी आपल्या देवघरामध्ये असलेल्या शिवपिंडीवर केला तरीसुद्धा चालेल.
श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी भगवान महादेवांना वेगवेगळी शिवामूठ ही अर्पण केली जात असते आणि ही शिवामूठ वेगवेगळ्या धान्यांनी अर्पण केली जात असते. आणि उद्या पहिल्या श्रावणी सोमवारी आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे, ती म्हणजे तांदूळाची. तांदूळ आपल्या हातामध्ये घेऊन त्याची शिवामूठ आपल्याला उद्या महादेवांना अर्पण करायची आहे. आणि ही तांदळाची शिवामूठ अर्पण करताना आपल्याला तांदूळ घेताना ते अखंडच घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले, फुटलेले, खंडित झालेले तांदूळ आपल्याला चुकूनही घ्यायचे नाहीयेत, तरच आपल्याला त्याचे फळ हे प्राप्त होईल. उद्या पहिल्या श्रावणी सोमवारी तांदळाची शिवामूठ आहे आणि म्हणूनच आपल्याला हा एकवीस तांदळांचा अतिशय प्रभावी उपाय उद्या करायचा आहे. आणि हा एकवीस तांदळांचा प्रभावी उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तोच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर यामुळे तुमची आर्थिक अडचणही दूर होईल, तुमचं दारिद्र्य दूर होईल, तुमच्या घरात जर पैसा टिकत नसेल तर तो टिकण्यास मदत होईल. तुमच्या घरामध्ये जर अनाठाई पैसा खर्च होत असेल तर तुमची ही समस्या यामुळे दूर होईल. देवी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होण्यास मदत होईल. आणि तसंच जर तुमच्यावर खूप कर्ज झालेलं असेल तर त्या कर्जातून सुटका मिळण्यासाठी तुम्हाला हा उपाय केल्यामुळे मदत होईल. जर तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट मेहनत करत आहात पण तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश मिळत नाहीये किंवा हवी तशी अर्थप्राप्ती तुम्हाला त्यातून होत नाहीये किंवा आलेला पैसा हा तुमच्या हातामध्ये टिकत नाहीये आणि म्हणूनच या सर्व समस्या दूर होण्यासाठीच हा उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. अप्राप्त लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी आणि प्राप्त झालेली लक्ष्मी ही स्थिर होण्यासाठी हा उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. उद्या हा उपाय केल्यामुळे आपलं दारिद्र्य दूर होतं आणि आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास करते. आणि म्हणूनच हा उपाय करण्यासाठी उद्या आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर रोजची देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. तसंच आपल्या देवघरामध्ये असलेल्या शिवपिंडीची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. महादेवांच्या शिवपिंडीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि शिवलिंगावर हा अभिषेक तुम्ही दह्याचा, दुधाचा किंवा शुद्ध पाण्याचा सुद्धा करू शकता. त्यानंतर शिवलिंग ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि या शिवलिंगाला आपल्याला चंदन, अष्टगंध, भस्म हे लावून घ्यायचं आहे आणि तसंच पांढरी फुलं, बेलपत्र हे अर्पण करायचं आहे. धूपदीप हा ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर लगेच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उद्या पहिल्या श्रावणी सोमवारी हा उपाय जर आपण केला तर यामुळे आपल्याला येत असलेल्या पैशांच्या अडचणी दूर होतात. देवी लक्ष्मी अखंड स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये टिकून राहण्यासाठीच हा उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. हा उपाय जर तुम्हाला मंदिरात जाऊन करणं शक्य असेल तर तुम्ही मंदिरामध्येच जाऊन तुम्ही हा उपाय करा, कारण आपल्या घरापेक्षा मंदिरामध्ये सकारात्मक लहरी या खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात आणि अशा सकारात्मक लहरी खूप जास्त प्रमाणामध्ये असलेल्या ठिकाणी जर आपण काही उपाय केला तर त्याचे फळ हे सुद्धा आपल्याला सकारात्मकच मिळत असते. आणि म्हणून तुम्ही हा उपाय मंदिरामध्ये जाऊन करण्याचाच प्रयत्न करा.
आणि मंदिरामध्ये जाताना आपल्याला आपल्या घरून एकवीस अखंड तांदूळ हे घेऊन जायचे आहेत. कुठेही खंडित झालेले, तुटलेले, फुटलेले, खराब झालेले असे तांदूळ घेऊ नका, तर अखंड तांदूळ घ्या. आणि असे हे एकवीस तांदूळ आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्या हाताची मुठी आपल्याला घट्ट बंद करायची आहे. आणि यानंतर एकवीस वेळा आपल्याला कमलात्मक मंत्र हा पठण करायचा आहे. आणि हा मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः असा हा कमलात्मक मंत्र आहे. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देत आहे, तिथे पाहून तुम्ही तो म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळा पठण करायचा आहे. आणि त्यानंतर आपण आपल्या हातामध्ये घेतलेले एकवीस तांदूळ हे शिवलिंगावर आपल्याला अर्पण करायचे आहेत. आणि हे तांदूळ शिवलिंगावर अर्पण केल्यानंतर आपले दोन्ही हात जोडून भगवान महादेवांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे किंवा कर्जबाजारीपणा जर असेल तर त्यातून सुटका होण्यासाठी सुद्धा तुम्ही महादेवांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या हातात पैसा टिकत नसेल, पैसा अनाठाई खर्च होत असेल किंवा सतत आर्थिक अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागत असेल, अशा कुठल्याही तुमच्या समस्या असतील तर त्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला महादेवांना विनंती यावेळेस करायची आहे. मंदिरात जाऊन करणं शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊन करा, नाहीतर घरीच हा उपाय याच पद्धतीने तुम्ही केला तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने एकवीस तांदळांचा अतिशय प्रभावी उपाय उद्या पहिल्या श्रावणी सोमवारी आपल्याला करायचा आहे. याआधी ज्या ज्या व्यक्तींनी हा उपाय केलेला आहे तर त्यांना अनुभव हा आलेला आहे आणि म्हणून तुम्ही सुद्धा हा एकवीस तांदळांचा अतिशय प्रभावी उपाय उद्या नक्की करून बघा. तुम्हाला सुद्धा याचा अनुभव हा आल्याशिवाय राहणार नाही. तुमची आर्थिक परिस्थितीही नक्कीच सुधारेल. तुमच्या सर्व आर्थिक अडचणी दूर होऊन, दारिद्र्य दूर होऊन तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धीही नांदेल. तर अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे की उद्या पहिल्या श्रावणी सोमवारी एकवीस तांदळांचा प्रभावी उपाय आपल्याला कसा करायचा आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.